बायकाचे रोजचेच बॉम्ब. अहो ऐकलं का? भाजी काय करू, भाजी काय करू, भाजी काय करू. एका भाजीमध्ये दोन दोन भाज्या. हे कांद्याची चटणी पण करा किंवा हे कांदे चांगले धुवून स्वच्छ करून तुम्ही खाऊ पण शकता. निवडले मी पात, पिवळी पिवळी पात सगळी काढून टाकली आणि अशी हे चिरून घ्यायची. चला मग पुढची प्रोसेस तुम्हाला दाखवते. पण हां बायकांनो, तुम्हाला लई सवय असते काय काय बायकांना की चला कांदे कशाला मोठे मोठे करत आहेत, हे कोण चिरत बसते, द्यायचं फेकून. हे चुकीचं आहे. पूर्वीची लोकं हे बघा, हे पाठीमागचे जे आहेत ना हे हे सुद्धा धुवून खायचे. हे चांगले धुवा, स्वच्छ ठेवा, कांदे पुसून ठेवा वाटलंच तर जास्त दिवस टिकतील, नाहीतर संपवून टाका. एवढे गोड असतात हे कांदे की धुतले की चिरले की लगेच फिनिश होतात, हे लक्षात ठेवा. चलो पात घ्या आणि चला किचनमध्ये. हे आम्ही करणार आहोत कांद्याची पात. कांद्याची पात स्वच्छ धुवून घेतली आणि ह्याच्यामध्ये लसूण, थोडं मीठ आणि हिरवी मिरची वाटून घेतली आणि ही डाळ पाच मिनटं अगोदर भिजवली. तेल टाकू. ही पात पूर्ण वाफेवर करायची असते, पाणी वगैरे टाकायचं नाही. लाल तिखटामध्ये पण करू शकतो आणि हिरव्या मिरच्यामध्ये पण. मिरची तुम्हाला जसं तिखट पाहिजे त्याप्रमाणे तुम्ही मिरची लसूण टाकू शकता. मिरची भाजली तर थोडी त्यात हळद टाका. हळद टाकून घेऊया. त्याच्यामध्ये तरी मीठ आहे पहिलंच. पहिले टाकायची कांदा पात, हलवून घ्यायचे. ह्याला चांगली मिरची मीठ लागलेलं आहे. हे डाळ टाकून द्यायची. डाळ टाकून पुन्हा एकत्र मिक्स करायची. ही भाजी वाफेवर करायची. थोडी शिजत आली मग टाकायचं आपण शेंगदाण्याचं कूट. त्याने काय होतं, भाजी मिळून येते. जास्त शेंगदाण्याचं कूट बारीक नाही वाटायचं. आता हे वाफेवर चांगले शिजते बघा.